छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार आणि उपआयुक्त अपर्णा थिटे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका हद्दीत थकीत निवासी आणि व्यावसायिक मालमत्ता कर वसुली मोहीम सातत्याने प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. यावर्षी मालमत्ता कराच्या व्याजात कोणतीही सूट देण्यात येणार नसल्याची भूमिका महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी घेतली आहे.
महानगरपालिकेच्या सर्व झोनमधून मालमत्ता धारकांना नोटीस क्रमांक एक ते पाच बजावून देखील नागरिकांनी याला प्रतिसाद दिला नसल्यामुळे नाईलाजास्तव महानगरपालिकेला लोक अदालतीमध्ये प्रकरणे दाखल करावे लागत आहे. सर्व झोन कार्यालय मिळून आतापर्यंत आठ हजार दोनशे त्रेपन्न पैकी आठ हजार आठशे ब्याऐंशी नोटीस वाटण्यात आलेल्या आहेत. उर्वरित नोटीस या आठवड्यात वितरित केल्या जाणार आहे. या नोटीसपैकी पाचशे तेहतीस नागरिकांनी मालमत्ता कराचा भरणा केलाय. यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत सात कोटी त्रेपन्न लाख मालमत्ता कर प्राप्त झाला असून यात निवासी मालमत्ता धारकांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना वारंवार थकीत मालमत्ता कर आणि पाणीपट्टी भरणा करणे करिता आवाहन करण्यात येत आहे. यानंतर देखील मोठ्या प्रमाणावर मालमत्ता धारकांनी कराचा भरणा न केल्यामुळे मालमत्ता कराच्या व्याजात कोणतीही सूट मिळणार नाही, असे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलंय. यापुढे मालमत्ता धारकांची तक्रार आक्षेप झोन कार्यालयातच ऐकून घेऊन लेखी अर्ज असल्यास तो स्वीकारून तो निकाली काढून संबंधिताला कळवावे. नागरिक लोक अदालत प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन तेथे अर्ज सादर करत आहे, यामुळे त्यांच्या कामात अडथळा निर्माण होत आहे. ही बाब गंभीर स्वरूपाची आहे, असं प्रशासक जी श्रीकांत यांनी सर्व सहाय्यक आयुक्त, वसुली कर्मचारी यांना कडक शब्दात सुनावलं आहे.